जेवायला येऊ का सांगा लवकर.
जेवायला चल पण जेवण जेवण बनवून.
जेवायला येऊ ना ब्रदर? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही ये.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आणि आज आहे वार बुधवार आणि बुधवार स्पेशल मच्छी आणण्यासाठी आम्ही खास पुन्हा एकदा निघालो आहोत दिवाळे मार्केटलाच, फिश मार्केटला, जो की आपल्या तुम्ही फिश मार्केट दिवाळे मार्केट बघितलाच आहे. तिकडेच पुन्हा एकदा चाललो आहोत आम्ही, कारण की तिथे मच्छी खूप छान चांगली भेटते ना.
हो, मस्त.
मच्छी खूप मोठी पण भेटते, भले महाग भेटते, पण तिथे चांगली मच्छी भेटते आणि एवढी गर्दी पण नसते. असते गर्दी थोडीफार, पण मोठ्या मार्केटसारखी गर्दी नसते ना.
नवी मुंबईतला सर्वात मोठा मच्छी मार्केट आहे.
हां, नवी मुंबईतला सर्वात मोठा मच्छी मार्केट. तर हंशूला ठेवू आईजवळ आणि ओ मी आणि आमच्याबरोबर अजून येणार आहे ताई. तर तुम्हाला आता मी पुढे तिथे गेल्यानंतर दाखवते ताई आणि भाऊ येतात की माहिती नाही ना, बघूया ताई येते की भाऊ येतात, कोणताच माहिती नाही.
हा, बघूया कोण येते.
तर तिकडेच भेटूया आपण आता मच्छी मार्केटला. मस्त मच्छी आणण्यासाठी चाललेले आहे आणि माझा आजचा लुक तुम्हाला दाखवते मी काय बनलेलं आहे, फुल लुक. तर तुम्ही माझी साडी बघून ओळखलाच असेल. हा बघा, आला बघा रेडी होऊन.
वा.
हा जाईल आता आईच्या इथे. आणि मग ट्युशन किती आहे ना? चारचं ट्युशन आहे, संध्याकाळी आहे, मग टेन्शन नाही.
चार.
तर चला आता आम्ही पण निघतो, नाही तर मग मच्छीचा पण टाईम होईल ना.
हम्म.
लेटच चालू असते मार्केट चालू, तो बंद लवकर होत नाही.
दीड दीड वाजेपर्यंत, दीड दोन वाजेपर्यंत.
असते चालू दीडपर्यंत असते. तर चला आता तिथेच भेटूया आपण गेल्यावर. तिथे म्हणजे ताईला घेऊया पहिला अगोदर आणि मग तिकडे जाऊया. हां, तुमच्याशी बोलता बोलताच मी माझ्या स्क्रीनला बाजूला साईडला इकडे आपली व्हिडिओ लावते, म्हणजे फुल लुक. साडी कोणती लावली आहे तुम्ही बघू शकता. आणि मी आज झालेली आहे मस्त कोळीन बाय, मच्छीवाली झालेली आहे, मच्छीवाली. पण जुन्यांची मच्छीवाली नाही, नवीनची मच्छीवाली झाली बघा.
मच्छीवाली. हो, मच्छीची साडी.
<laughs> मच्छीची साडी घातली मी. तर तुम्हाला साईडला दिसत असेल कसा लुक केला आजचा. लुक न डेलीचाच लुक आहे, फक्त साडी चिंबोरीची वेअर केली आहे बघा.
तर हे बघा, आम्ही आता आहे ना मच्छीला निघालो आणि इकडे बघा ताई पण आले. ताई हाय करा.
हा, हाय.
हे बघा ताई आले. आज मच्छी घ्यायला चाललो आम्ही दिवाला मार्केटला आणि आज आम्ही लेट चाललो आहोत. आता बघूया काय काय भेटते मच्छी आपल्याला तिथे. सकाळी असेल गर्दी, आता पण असेल गर्दी ना हो.
असेल, आज वार आहे ना, बुधवार.
गणपतीचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया.
हम्म.
मोरया.
चला हे बघा आम्ही पोहोचलो दिवाला मार्केट, दिवाला गाव, दिवाला काय नाव, दिवाले कोलीवाडा प्रवेशद्वार.
दिवाला कोलीवाडा.
आम्ही पोहोचलो आता मार्केटला मच्छीच्या.
पोचलो मार्केटमध्ये मच्छी घ्यायला.
चला बघू आता किती गर्दी आहे.
काय आहे ते बघू.
हे बघा मच्छी मार्केट. चल ताई पुढं. हे बघा ताई आले. चला आज काय काय बघू मच्छी. ही पहिला खाडीतली इथे बघा.
शंभर रुपये वाटा.
कसं वाटाय बोईसचा? हा चारशे रुपये.
जिलेचा शंभर रुपये वाटा.
हा शंभर रुपये वाटा. बघा ताई आहे तिथे. बघा खाडीतली मच्छी आहे ना ही.
खाडीतलं.
खाडीतली बघ ते हा हे आहे ना काय तो वड्या, वडी बनवतात ते, वडी बनवतात.
जवला. वडी वडी.
हे बघा कसा बघा पहिला बघा मार्केट. का त्यांजवळ कोलबी आहे, वाटते बघा कालाचे गोले. आई कसे आहेत कालाचे गोले?
ये तीनशेला मोठी, दोन दोनशेला,
हे बघा हे तीनशेला आणि ते दोनशे दोनशेला. आणि वाटत्या
दोनशेला तीन.
या मोठ्यावाल्या बघा, ह्या पण ना या शंभरला का?
या शंभर.
हे बघा या शंभरला आणि या दोनशेला तीन. इथं कोलबी आहे, छोटे पापलेट. चला बघू आता काय काय पुढे. आता आम्ही आलो पहिला सुरुवात केली मार्केटची. तर आता इकडे आई बघा, आईंजवळ मी सांगितलेलं आंबार साफ करून ठेवायला मला. हे बघा आईने आता एवढं ठेवले ना.
हो.
आई आता काय काय सांगा लवकर. हे बघा काय ठेवले मला सांगा. मला काय ठेवले आता साफ केलेला आंबा ठेवले बघा. एवढीच पिशवी ठेवले बघा आईने. हे बघा
अरे गुंडी काय बोलते मला माहिती नाही एवढे निमराची आणि
संपली.
संपली. म्हणजे कशी आईची जास्त गिऱ्हाईक येतात ना म्हणून आईने दिली. ठेवले माझ्यासाठी पण ना आई, ठेवले ना?
मग आहे ना मग आहे आहे
हे बघा ठेवले ना, हाय माझ्यासाठी पण ठेवले बघा. माझी सोय केली आईने पावसाळची. <laughs> आता काय वागत्यात या ताईला पाहिजे का?
नाही तर हे काय वागते बारक्या ताईला पाहिजे.
ताई बघते घ्या, ताई पण बघते मच्छी बघा.
ताईला आवडतं ना.
जास्त
आई द्या <laughs> वाढवून द्या जराशी त्यांना.
हे आमची ताई आहे.
हो बघा ताईनी एक जोडी दिली बघा, आईनी एक जोडी दिली बघा. हे बघा ताईने वागता घेतल्या आणि मला मी अंबारा सांगितले आईला. आता बघते बोंबील पण घेते आणि बाकीचा आईने ठेवले घरी ना. आई तो कधी घ्यायचा मग उद्या कधी घ्यायचा?
हा काय बोलले?
दुसरी मच्छी
किती मच्छी आणणार
मी येऊ का?
नको, लांब आहे, नको येऊ.
<laughs> डायरेक्ट नको येऊ सांगते बघा आई. <laughs> जेवायला येऊ का सांगा लवकर.
जेवायला?
जेवायला चल, पण ते जेवण जेवण बनवून
जेवायला येऊ ना? <laughs> हा मी येऊ ना? बघा आईला मीच जाते डायरेक्ट जेवण बनवायला. चला आईच्या घरी. बघा आई आता धंद्यावर आहे ना.
चल चल चल.
चला बघू आता आईने काय काय ठेवलंय तुम्हाला.
काय बोलताय? तो बोंबील येले सगळं.
हा बोला. हे बघा बघते चला पहिला मच्छी काय काय तुम्हाला नंतर दाखवते. आई जवळ बोंबील बघा सगळं संपले.
नऊशे.
इकडे बघा पापलेट. हो
मला जागो झाला आठशे.
आई यो कधीच आहे?
पापलेट ते तीनशेच आहे, दोनशे.
हा तीनशेचा एक पापलेट आहे बघा. हे बघा आता आहे ना मी इथून आंबारा बोंबील आणि जवला घेतला थोडासा. हे बघा
पावसाळची सोय.
बाबा पावसाची सोय. ताई तुम्ही काय घेतला? वाकट्या. हे बघा ताईने घेतल्या वाकट्या इथून. हा छोट्या वाकट्या घेतल्या. आई हे बघा आई आता मी साफ करून ठेवा, मी येईन. दुसरी मच्छी सांगितली आईला आंबारा, तर आता आई मला साफ करून ठेवेल ना आई.
ये ये हा.
हा बघा इकडे बाय करा.
Bye bye.
मी कशी दिसते सांगा आज?
मस्त मस्त.
काय बघा तुमची साडी बघा काय पहिला माझी काय बघा. <laughs> हा चला बघू आता पुढे मच्छी काय काय.
बघूया ना.
तुम्ही सांगा काय आहे तुमच्याकडे, तुम्ही सांगा. हे बघा
नाही, मी नाही सांगत, ते आत्या सांगते बघ.
कुठे सांगू सांगा. हे बघा इथं मच्छी आहे, सुकी मच्छी. इथे बघा पापलेट, सोडा, कालवे, सुकी मच्छी, सुकी मच्छी. चला हे बघा इथं सुकी मच्छी. इथे बघा बोंबील. काय घ्यायचं आहे?
बोंबीला आहेत, कारवा, सोरे, वागते.
कसा वाटा दिला सांगा ह्याचा?
कणाचा गोल्डी दोनशे, शंभर, शंभर, वाक्य शंभर,
दोनशे, शंभर, शंभर, सगळं शंभर शंभर वाटेल. दोनशे.
शंभर शंभर.
हे बघा कालवाचे वाटे शंभर शंभरचे. चला पाहिजे आपल्याला. हा बघा ताईंचा नंबर आहे इथे सिक्स्टी एट. चला बाय करा, बाय करा सर. हा बाय. चला बघू पुढे काय. चला ताई चला भिजलो या लवकर. चिंबा खाली बनले मी, या लवकर. ताईंजवळ काय आज काय मोठे आहेत का? त्या छोटी होती ना, मोठी आहेत का? मोठी आहे बघा ताईंजवळ पापलेट आहे बघा इथे. हे बघा इथे ताईजवळ पापलेट आहेत, खेकडे आहे आणि काय सुरमई छोटी आहे. हा पापलेटचा कसा वाटा आहे हा? हा कसा आहे?
हजार रुपयाची का सगळे?
हजार कमी करणार ना? हे बघा
सहा देते का तुम्हाला हजारला?
मच्छी महाग आहे ना?
मोठे आहेत ना की हजारला सहा देते तुम्हाला.
हे बघा आता मी या साईडला या ताई, या तुम्ही पण. आता आहे ना हा, तिथून घेतो ना ताई जवळून, सुरेखा ताई जवळून.
कोलंबी, पापलेट.
इकडे बघा ताई, आज काय काय सांगा. ताईने बघा मारायला घेतले, कावल्याला मारायला घेतले, आम्हाला मारायला घेतले,
कावल्याला मारायला कावले आहे ना करतात.
आम्हाला मारायला घेतले का?
नाही नाही, कोलमी देऊन दादा.
कोलबी कशी आहे ताई ती सांगा.
पाचशे रुपये किलो.
आणि ती मोठी दुसरी कुठली आहे?
ही सहाशे,
ही मोठीवाली सहाशे आणि ही बघा ही सातशे.
ही सातशे.
सांगा सगळा पापलेटचा भाव.
पापलेट पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलो. आणि हा हा मोठा ताई, मोठा
पाच येतात एका किलो. मोठा पंचवीसशे रुपये किलो.
पंचवीसशे रुपये किलो. बघा अजून काय काय जिताडी
जिताडी आहे सातशे रुपये किलो, रावत बाराशे रुपये किलो. गोल आहे, वाम आहे, सुरमई आहे.
बघा एवढी मच्छी आहे आता.
अच्छा आहे बघ, गोल पण मस्त, वाम पण बारीक.
सुरमई आहे मोठी इथं ना, हे बघा सुरमई
सुरमई कशी आहे?
सुरमई सोळाशे.
सोळाशे रुपये किलो. आणि इकडे बघा हे बागड्या आहेत. चला बघतो पहिला काय काय घ्यायचं ते आणि तुम्हाला भेटतो.
मच्छी महाग झाले, बोटी बंद झाल्या.
बोटी बंद झाले आता, मी ताईच्यावर जाणार आहे बोटीत ना ताई.
हो,
बघा मला ताई घेऊन जाणार आहे बोटीमध्ये.
ते पंधराशे.
इकडे बघा आज ताईने बघा मला माझ्यासाठी काम ठेवलंय ते मच्छी तोडायला. आता मी साफ करून घेते बघा ही मच्छी. आणि इकडे बघा ताई आले की बघा पाचशे रुपये किलो तोडते ना मी, एवढं तोडू ना.
हा, घ्यायला आले मी. कशी दिली?
बघा कामाला लावले बघा मला ताईने. ताईवर मारा असं का ताईवर, ताईचा हात दुखते बघा, हात दुखते.
माझा हात दुखते ना म्हणून वहिनीला कामाला लावली आहे.
हा कामाला लावले बघा मला.
आज
बनवून पण देऊ का ताई तुम्हाला आता घरी येऊन बनवून देऊ का रस्ता? नाही ताई ना आल्या ना म्हणून मला ठेवले.
छोटी ताई फिरायला गेली ना.
आ छोट्या ताई आल्या नाही ना म्हणून मी तोडते बघा. या मावळा घ्यायला ताजा आहे ताजा.
बर्फांचा ना
सरपंच नाही ताई, सरपंच आहे का?
नाही, बर्फ टाकल्यावर बर्फांत होते.
बघा मच्छी बनवला आता म्हणून नको चिंबोरा दिला नाही बघा आईने चिंबोरा दिला नाही मला, आता मच्छी घ्यायला लागली कोलबी.
हे चिंबोर घ्यायला बोलवते.
आई बघा आता चिंबोरा घ्यायला बोलवतोय. तुम्ही कमी करा मग चिंबोरा एक तोडली बघा ताईने कमी केलं म्हणून मी तोडते. ए ब्रदर ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही ये. ताई असते बघा मला, ताई असते.
जा मेल्या.
कोण आलाच नाही घ्यायला गिराईक तर बोललोच तुला वेगळा.
काय घ्या बघा,
हे बघा, माझ्या वहिनीने मला मदत करून दिली.
हा मदत करून दिली. आता हा
चांगले वहिनी, चांगले आहे आमची.
आता बघा नेक्स्ट टाइम येते तेव्हा ताई वाटते मला ते तोडायला नाही. आता तर तुमच्याकडे येईन मी. आईला टेन्शन झालं बघा, माझा हात कुठं देईन.
नाही, ऐकलंच चांगलं चांगलं.
ती बघा आई चालले बघा, आई चालला बघा.
ताईला साफ करतोय.
नाही मग बोंबील काय माझा.
<laughs>
हे बघा आता बोंबील घेतले, ताईने पण घेतले, ताईने साफ पण केले.
हम्म.
आज बघा आम्हीच आम्हीच घेतो आणि आम्हीच साफ करतो मच्छी.
ताईचा हात दुखतोय.
ताईचा हात दुखते म्हणून ताईला मदत करते. असं आहे ना काढा ताई?
चालेल का?
हा बरोबर झाले. मग आकडू दोन दोन
काय किती दोन दोन आहे का?
मस्त दोन दोन मच्छी वाटते ना आता मच्छीवाली.
हा.
काय बघा आता आई बसली आराम करते बघा, दिला ना आराम.
ताईला आराम दिला बघ. <laughs> हसते बघ ताई.
ताई कसा वाटला?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं बघा ताईला.
मग मला काय आराम भेटला ना.
ताईला आराम भेटला बघा. बघा किती मच्छी साफ केली इकडे बघा. बागडा साफ केला, कोलबी साफ केली, बोंबील साफ केले, अजून काय बस बस एवढाच साफ केला बघा.
चला जरा आता हात धुते बघा. तर इकडे बघा आता आहे ना तिथे कोलबी वगैरे घेऊन झाला. आणि इथे बघा आयुष्य म्हणून आयुष्य ताई म्हणून आहे तिकडे आणि त्यांच्याजवळ बघा पापलेट वगैरे आहेत. तर आता मी इथून घेतली पापलेट. ताई कशी दिली सांगा तुम्ही आता ही.
आपल्या किलो हजार रुपये किलो, मोठी चौदाशे,
आणि ही मोठी ही बघा ही चौदाशे आणि हजार रुपये किलोने आहेत.
हे बघ सर्ग काही
हा बघा ह्याचा काय
तर दोन हजार रुपये किलो.
दोन हजार रुपये किलो. इकडे बघा मच्छी महाग झाले बघा.
मच्छी महाग आहे.
काय ताई?
ती हजार रुपये. आता इथून घेतली पापलेट.
किती किलो घेतली?
त्याला का कापा ताई, कापता का नको?
दीड किलो.
बागडा
महाग का कापून दे मला.
द्या ना कापा.
मी आता तो का तो का कवा
काय तुम्ही काय घेतला घेतला काय? नाही बघते बघा आता बंद झाला मार्केट. आपण लेट आलो ना, लेट झालो जरा, लेट झालो बघा, मार्केट बंद झाला आणि आमचं झालं आता घेऊन बघा मच्छी. चला इकडे बघा आता मी आहे ना शारदा ताईंजवळ आहे आणि त्याच्यावर चिंबोऱ्या असतात मस्त मोठ्यावाल्या.
शारदा.
तर या बघा या कशा सांगा, पंधराशेला सात चिंबोऱ्या.
पंधराशेला सात पीस आहे,
हे बघा आणि चिंबोरची कमी करून भेटतील.
पण कमी करणार, बाराशेला देणार.
आता आम्हालाच करा मग. या पंधराशेच्या बघा आणि ह्या
सातशे
आम्हाला बारक्या पाहिजे,
आम्हाला छोट्या बघा, हंशीसाठी घेतो
सातशे सातशे.
छोट्या पाहिजे.
आम्ही छोट्या, या सातशे. हे बघा चिंबोऱ्या, सगळ्या चिंबोऱ्या आहेत बघा. आता मी बसते चिंबोऱ्या विकायला, थांबा, कारण की कारण की मी बनले बघा चिंबोरेवाले.
बसा बसा.
मला बघा आता मी जाते ताईच्या जागेवर. चला चिंबोऱ्या विकायला बघा.
घे.
द्या त्या बघा इथून घेतल्या चिंबोऱ्या आम्ही. चला बघा ताई पण आहे ना, मी इथून घेतली पापलेट बघा ताईंजवळून. हाय करा. हे बघा ताईंचा इथे नंबर आहे हा. आणि इकडे बघा पापलेट, कोलबी, बोंबील, याला काय ताई बोलतात, माकली ना, माकली आणि मुशी.
मागले. बरोबर.
हे <laughs> बरोबर आहे का? हे बघा ही ताईसाठी घेतली, आमची झाली मच्छी घेऊन, आता ताईने पण घेतली. घेतली आम्ही. चला बाय करा. चला संपला मार्केट, बंद झाला बघा. हे बघा बंद झाला मार्केट. चला हे बघा इथं पण आहेत पापलेट, सगळे झाले पापलेट, सुरमई. हे बघा ताईंजोल आहेत मस्त. हे बघा आता मच्छी वगैरे घेऊन झाला. चला सुरेखा ताई बाय करा.
बाय बाय. या परत रविवारच्या हेल्प करायला या मला बाई.
संडेला आहे बघा ताई, आता मला संडेला रविवारी बोलतात बघा.
मग तुम्हाला अर्धा किलो कोलंबी डिस्काउंट देणार.
<laughs> अर्धा किलो डायरेक्ट डिस्काउंट नको, मग डायरेक्ट जेवायलाच येईन मग.
चालेल चालेल, आपल्याकडे जेवण असते, जेवण पाठवेन इथून, जेवण पाठवेन मग.
जेवण येईल मग. हा ताईच्या टेस्ट करायला जाईन एक दिवशी नक्की. चला बाय करा ताई, बाय Bye bye.
बाय.
चला हे बघा आता आम्ही निघालो. न- आ, नको आई, घेतली मोठी घेतली कोलबी आई, मोठी घेतली. ताई काय बघते आता? नाही काय हे काय बघा ताई काय घेते, काय बोलतो त्याला?
तुरा तो.
हे बघा ही मच्छी बघते ताई, ही वाली.
आई चाललो आम्ही आता. आई गेली बघा, आईचा स्टॉल बंद झाला. तुमचा पण बंद बंद झाला सगळ्यांचा बघा. तुम्ही करा बाय, चला चला लवकर. आहे बघा बंद झाला. चला बाय बाय, सगळी चालले बघा. चला कोपर करणे, कोपर करण्याचा. हे बघा करा बाय करा आई. चला चला, सगळ्यांचा झाला बघा, बंद झालाय बघा. ताईचं बर्फ घेऊन येतात अजून. चला इकडे आहे काय कोलबी माकली. चला आता मी काय कुठे गेला बाहेर ना, या मग. चला झाली मच्छी घेऊ आता आम्ही निघतो बाबा.
हा बघा मार्केट.
चला चला आता आम्ही निघालो दिवाला मार्केटमधून. हे बघा ताईने पण थोडी मच्छी घेतली, आम्ही घेतली.
हा घेतले मच्छी.
आणि आता कसं महागच आहे मच्छी, तर ना हो महाग आहे ना मच्छी सांगा.
हो आता माग आता बोटी बंद झाल्या.
तर बराते ना पाचशेचं सहा पापलेट बराते नाही,
हम्म तरी भेटले चांगले आम्हाला पापलेट भेटले, ताईने घेतले पापलेट, मी घेतले पापलेट.
हो पाचशेला सहा भेटले ताईला.
पाचशेचं बराते ना सहा पापलेट मोठा ते बराते.
आता आम्ही चाललो मार्केटला,
तिथं पापलेट ना जास्त मच्छी आणू नको.
तुर्भे मार्केटला निघालो. चला तुर्भा मार्केटला जाऊ आता आपण. तर हे बघा आता आम्ही आहे ना आलो डायरेक्ट तुर्भा मार्केटला, म्हणजे तिरुपती डोसा सेंटर इथे, जिथे नाश्ता करतो आम्ही आल्यानंतर. तर ताईला घेऊन आलो बघा.
हा या नाश्ता करायला.
हे बघा
डोसा डोसा खायला या.
दोन डोसाची ऑर्डर आली, आता ओची बाकी आहे बघा. हा <laughs> डोसा बाकी आहे, आला वाटते, आला घ्या.
अरे डोसा बाकी.
हा बघा खा ताई.
गाडी आहे.
नाश्ता वगैरे करतो मस्त. आणि मामा जायचं दुसऱ्या मार्केटला, भांड्यांच्या मार्केटला जायचं. चला घ्या खाऊन तुम्ही, घ्या काही खावा
काय ठेवलं
बोलवा, काही खायला बोलवा.
हा या खावाला, डोसा खायला या.
डोसा खायला या मस्त गरमागरम गरम गरम. चला बघा डोसा. तर चला हे बघा आता आम्ही ना नाश्ता वगैरे करून घेतला. हे बघा ताई,
हा नाश्ता केला आता चाललो भांड्यांचे मार्केट आहे.
आता चाललो आम्ही भांड्यांच्या मार्केटला. चला
चला या.
भांडी घ्यायला म्हणजे मला तवा घ्यायला चालले, बघू आता भेटतंय का नाही तवा. ताई चालले वगैरे.
बाय, आम्ही चाललो कर आता.
बाय. आता मी माझी रेसिपी बघा तुम्ही.
बाय बा चालेल, चला बाय.
हा का, चला बाय बाय. हे बघा ताई चालले, चला जा.
जा मग.
बर्फात लगेच ठेवत होता साफ करून धुवून जा.
हा मग
चला
चला बाय.
Bye bye.
हा
चला ताई गेली घरी, आता आपण जाऊया घरी.
हम्म.
बघा आता ताईला सोडला घरी, घरी म्हणजे इथे. आणि आता अंशूला पण घेऊन आलोय बघा आईच्या इथून. वा बघा जांभळ येतो का, जांभळ जेवले कसं मस्त ना रे अंशू.
सुस्ती आली.
काय खायला सांग आईचे.
नुसतं भात खाल्ला रे.
चिंबोरी कोलबी आणि भात मस्त जेवला. आणि आता चारचा आहे ना त्याचं ट्युशन आहे चारचा, आणि चार वाजायला आलेच. तर आता ब्लॉग सुद्धा मी आहे ना इकडेच एंड करते.
गाडीमध्ये जाता जाताच तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, मच्छी मार्केट ब्लॉग? छोटासाच, म्हणजे मार्केटमध्ये जास्त एवढे मच्छी नव्हती आज ना हो.
हम्म.
एवढे मच्छी म्हणजे आम्ही लेट गेलो म्हणून, लवकर गेलो असतो भेटले असते, पण आम्हाला जी पाहिजे ती मच्छी ती भेटली आम्हाला.
मच्छी महाग झाली आता.
हम्म, आणि मच्छी महाग आहे सध्या आता. तर चला, रेसिपीच्या ब्लॉगसाठी तुम्ही नक्कीच वाट बघा पुढच्या. रेसिपी म्हणजे आपली घरातली अशीच घरगुती साधी सुधी साधी रेसिपी म्हणजे हाय हाय आपली आगरी पद्धत नॉर्मल रेसिपी, साधी रेसिपी.
साधी सुद्धा आगरी पद्धतीने,
तर हां, पण टेस्टी रेसिपी, चविष्ट रेसिपी.
पण टेस्टी रेसिपी. टेस्टी.
तर अ, त्या ब्लॉगसाठी नक्कीच तुम्ही वाट बघा. तर हा ब्लॉग आता मी इकडेच एंड करते गाडीमध्येच. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.